नमस्कार मित्रांनो, चला तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत medical social worker जी नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत घेण्यात आलेल्या परीक्षामध्ये जे प्रश्न TCSनं विचारले होते, त्या TCSच्या अंतर्गत जी एक्झाम झालेली आहे त्या एक्झामच्या अंतर्गत झालेला पेपर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ क्रमांक 1, नवी मुंबई महानगरपालिकेचा प्रश्नपत्रिका. प्रश्न क्रमांक 1, देशातील सामाजिक कार्य अभ्यासक्रमात समृद्ध करण्यासाठी भारतातील विद्यापीठ अनुदान आयोगाने खालीलपैकी कोणत्या वर्षात सामाजिक कार्य शिक्षणाची पहिली पुनरावलोकन समिती स्थापन केलेली आहे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, 1965, 1969, 1962, 1971. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, 1965 हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 2, केरळचे एक महान सुधारक होते जे जाती व्यवस्थेविरुद्ध आणि त्यांच्या परिणामांच्या विरुद्ध अशा अथक लढ्यांसाठी प्रसिद्ध होते. त्यांचे कार्य केरळमधील मागासवर्गीयांच्या विशेषतः एझावा समुदायाच्या उन्नतीकरिता होते. येथे खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाचे वर्णन केले जात आहे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, श्री नारायण गुरु, 2 AV Ramaswamy Naicker, 3 जी सुब्रमण्यम अय्यर, 4 सी राजा गोपालचारी. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, श्री नारायण गुरु हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 3 बघा, एक केस वर्कर एका तरुण प्रौढ व्यक्तीला मदत करत आहे ज्याने अलीकडेच त्याची नोकरी गमावली आहे आणि तो आता चिंता अनुभवत आहे आणि सामाजिकरिता दूर जाण्याचा विचार करीत आहे. क्लायंटने असे म्हटले आहे की तो दबलेला आहे आणि निर्णय घेण्यास असमर्थ आहे. या परिस्थितीत सोशल केस वर्कचे प्रमुख तत्व येथे सर्वात जास्त संबंधित आहे. बघा ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, रोजगाराच्या समर्थनासाठी कायदे विकसित करणे, उपचार योजना तयार करण्यासाठी व्यक्तीची परिस्थिती समजून घेणे, 3 गट आधारित निर्णय प्रक्रियेत व्यक्तीला सहभागी करून नेणे, 4 समुदायस्तरीय समर्थन नेटवर्क वाढवणे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, उपचार योजना तयार करण्यासाठी व्यक्तीची परिस्थिती समजून घेणे हे याचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 4 पहा. गट हस्तक्षेपादरम्यान एका सामाजिक कार्यकर्त्याला असे आढळते की बहुसंख्य लोकांनी घेतलेला निर्णय एका अपंग सदस्याला दुर्लक्षित करतो. सामाजिक कार्यकर्त्याने कोणत्या मूल्य आधारित दृष्टिकोन अवलंबला पाहिजे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, वैयक्तिक क्षमता लक्षात घेऊन समान संधीची पुरस्कार करणे. 2, लोकशाहीवादी सहमती नेहमीच पाळली पाहिजे. 3, वैयक्तिक हक्कापेक्षा गटाच्या सोयीला प्राधान्य देणे. 4, व्यावसायिक मूल्यांपेक्षा वैयक्तिक मूल्यावर भर द्या. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, वैयक्तिक क्षमता लक्षात घेऊन समान संधीची पुरस्कार करणे हेच योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 5 बघा. खालीलपैकी कोणते शोध हे सामाजिक बदलाच्या घटकापैकी एक म्हणून सर्वोत्तम वर्णन करते? प्रश्न ऑप्शन पहा, भौतिक परिणामाशिवाय पूर्णपणे अमूर्त संकल्पना. 2, विद्यमान ज्ञानाची पुनर्रचना किंवा नवीन अनुप्रयोग. 3, परदेशी समाजातून आयात केलेला एक नवीन सांस्कृतिक गुणधर्म. 4, लोकसंख्येच्या घनतेमधील बदल. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, विद्यमान ज्ञानाची पुनर्रचना किंवा नवीन अनुप्रयोग हेच योग्य उत्तर असेल. बघा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला अभ्यास किती जास्तीत जास्त करावा लागेल हे लक्षात येते. प्रश्न क्रमांक 6, मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रिया समजून घेण्यासाठी खालीलपैकी कोणते सामाजिक विज्ञान सामाजिक कार्याशी थेट संबंधित आहे? बघा ऑप्शन, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, इतिहास. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, मानसशास्त्र याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणता पर्याय उत्क्रांतीच्या सिद्धांताला सामाजिक बदलाच्या चक्रीय सिद्धांतापासून वेगळे करतो? बघा ऑप्शन तुमच्यासमोर 4 दिलेले आहेत, त्याच्यातील योग्य उत्तर पाहायचं आहे. योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, उत्क्रांती सिद्धांत प्रगती गृहीत धरतो तर चक्रीय सिद्धांत पुनरावृत्ती होणारा बदल सुचवतो, हेच योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणते सामाजिक कार्य व्यवसायाचे मूलभूत मूल्य मानले जाते? बघा ऑप्शन, सांस्कृतिक वर्चस्व, 2 सामाजिक न्याय, 3 राजकीय तटस्थता, 4 नफा वाढवणे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, सामाजिक न्याय हेच योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9, ग्रामीण सामाजिक कार्य हस्तक्षेपामध्ये तंत्रज्ञानाचे अडथळे कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता उपाय सर्वात योग्य असेल? ऑप्शन बघा तुमच्यासमोर आहेत.
याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, प्रशिक्षणासह ई-गव्हर्नन्स आणि मोबाईल ॲपचा वापर करणे हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते स्रोत संकल्पवादाला बळकटी देतात? ऑप्शन बघा तुमच्यासमोर आहे. तर याच्यातील योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 1, फक्त 1, 2 आणि 4 हे याचं योग्य उत्तर असेल. फक्त 1, 2 आणि 4 हे याचं योग्य उत्तर असेल. हा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 11, भारत सरकार सर्व सार्वजनिक कार्यालयामध्ये कागदावर आधारित प्रक्रिया डिजिटल प्रणाली बदलण्याची योजना आखत आहे. याला सर्वोत्तम वर्गीकरण काय करता येईल? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, सांस्कृतिक बदल, 2 बाह्य बदल, 3 सामाजिक बदल, 1 सामाजिक सांस्कृतिक बदल. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, 1 सामाजिक सांस्कृतिक बदल हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12, सामाजिक कार्यकर्त्यासाठी व्यावसायिक जबाबदार असणे याचा अर्थ काय आहे? बघा ऑप्शन, कृती समर्थन करण्यास नकार देणे, 2 सहकार्य टाळणे, 3 तर्कशुद्ध निर्णय घेणे, 4 वैयक्तिक विश्वासांना प्राधान्य देणे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, तर्कशुद्ध निर्णय घेणे. मित्रांनो, जी नवी मुंबई महानगरपालिकेने एक्झाम घेतली होती त्या एक्झाममध्ये अतिशय कठीण प्रश्न आपल्याला पाहावयास मिळतात. याच प्रकारे पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांची पण एक्झाम social Worker या पदासाठी झालेली होती, त्याचा पण आपण एक्झाम व्हिडिओ बनवणार आहोत पुढील भागामध्ये. प्रश्न क्रमांक 14, एक सामाजिक कार्यकर्ता एका महिलेचे समुपदेशन करत आहे जी घरातील भूमिकेवर असलेल्या सामाजिक अपेक्षामुळे संघर्ष करत आहे, तर घराबाहेरील तिचा श्रमाचे मूल्य कमी लेखले जात आहे. सामाजिक कार्यकर्त्याच्या हस्तक्षेपाचे मार्गदर्शन कोणत्या वैचारिक दृष्टिकोन उत्तम प्रकारे करू शकतो? ऑप्शन बघा तुमच्यासमोर आहे, तर त्याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, मार्क्सवादी स्त्रीवादी सामाजिक कार्य हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15 पहा, खालीलपैकी कोणते समाजातील समाज कल्याण सेवावरील स्ट्रक्चरल फंक्शन दृष्टिकोन सर्वोत्तम प्रतिबिंबित करते? ऑप्शन बघा तुमच्यासमोर 4 आहेत, त्याच्यातील योग्य जे उत्तर आहे ते योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, समाज कल्याण सेवा व्यक्तींना बदलत्या सामाजिक भूमिकांशी जुळवून घेण्यास आणि सामाजिक स्थिरता राखण्यास मदत करण्यासाठी अस्तित्वात आहे, हे याचं योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 16 पहा. खालीलपैकी कोणते संयोजन सामाजिक बदलाची तीन प्रमुख कारणे योग्यरित्या सूचीबद्ध करते? ऑप्शन बघा तुमच्यासमोर आहेत. परंपरा, जादू, अलगीकरण. 2. भूगोल, पौराणिक कथा, भावना. 3. शोध, प्रसार, संघर्ष. 4. कर्मकांड, भाषा निषिद्ध. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, शोध, प्रसार आणि संघर्ष हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17, सामाजिक कल्याण प्रशासनाच्या संदर्भात संघटना या शब्दाची सर्वोत्तम व्याख्या खालीलपैकी कोणता पर्याय करतो? ऑप्शन बघा तुमच्यासमोर आहे ते 4. त्याच्यातील योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, एक रचना जी निश्चित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कामाचे उपविभाजन, व्यवस्था परिभाषित आणि समन्वय साधते, हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18 पहा. खालीलपैकी कोणता कायदा भारतीय राज्यघटनेच्या कलम 17शी थेट जोडला आहे आणि त्याचे उद्देश अस्पृश्यता दूर करणे हा आहे? ऑप्शन बघा तुमच्यासमोर आहे तर 4. त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, नागरी हक्क संरक्षण अधिनियम 1955 याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19, संरचनात्मक क्रियावादी सिद्धांतकार सामान्यतः सामाजिक बदलाच्या प्रक्रियेचे स्पष्टीकरण कसे देतात? ऑप्शन बघा, अंतर्गत आणि बाह्य व्यत्ययामध्ये हळूहळू समायोजन. 2. जसे अचानक बिघडल्यामुळे संपूर्ण संस्थात्मक सुधारणा होते. 3. धार्मिक नेत्याद्वारे चालविले जाणारे नैतिक परिवर्तन म्हणून. 4. जसे हिंसक क्रांती निर्णय दीर्घकालीन स्थिरता येते. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण 20 पर्यंत जे प्रश्न आहेत ते प्रश्न पाहणार आहोत. उद्याच्या भागामध्ये आपण 21 ते 40 पर्यंतचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 20, संरचित मुलाखतीबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तो कृपया करून घ्या, जेणेकरून असे विविध परीक्षा झालेले व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. ऑप्शन बघा तुमच्यासमोर, ते मुक्त प्रश्न वापरतात. 2. ते एका निश्चित स्वरूपाचे अनुसरण करतात. 3. उत्स्फूर्त प्रश्न विचारण्यास परवानगी देतात. 4. नेहमीच लेखी स्वरूपात केले जातात. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, ते एका निश्चित स्वरूपाचे अनुसरण करतात, हे याचं योग्य उत्तर असेल. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबूया. याच्या पुढील जे प्रश्न आहेत 21 ते 40 पर्यंत ते आपण उद्याच्या भागामध्ये याचा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे.